इयत्ता आठवीमधील विद्यार्थी वैभव अरुण कोकरे या विद्यार्थ्यानं एक प्रोजेक्ट तयार केलेला आहे. Night safety
Accident safety.
Accident safety, night accident safety car. म्हणजे आपली जी कार असते, रात्री बऱ्याच वेळा त्या कारचे ॲक्सिडेंट वगैरे होतात आणि ही जी कार आहे ही रस्त्यावरती जर एखादी पुढून गाडी आली किंवा रस्त्यामध्ये खड्डा आला, बरोबर ना, तर ॲटोमॅटिक तिचा स्पीड स्लो होतो. अशा प्रकारचा एक सुंदर अशा प्रकारचा प्रोजेक्ट त्रिमूर्ती विद्यालय व रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज टाकळीमधील वैभव अरुण कोकरे या विद्यार्थ्यानं बनवलेला आहे. आता आपण <coughs> त्याचं प्रत्यक्ष प्रॅक्टिकल या ठिकाणी पाहणार आहोत. <coughs> रस्ता लागतो का आपले? हे बी जमतं आपलं.
हा, आपलं साधं रोडवर.
मग टेबलवर मांडलं तर जमन ना, दूरवरनं जरा. हां, म्हणजे बघा, कार रस्त्याने चालली, वेगात चाललेली आहे, पण अचानक जर पुन्हा दुसरी कार आली तर त्या गाडीचा वेग ऑटोमॅटिकली कमी होतो. बघा, गाडी जागेवरती थांबलेली आहे.
आणि गाडी जेव्हा बाजूला होईल तेव्हा ही ऑटोमॅटिक चालू.
आता एक गाडी बघा, पुन्हा एकदा मागं मांड बरं, तिकडं पाठीमागं मांड, एकदम माग, पाठीमागं. हां, आणि हे इथं मांड ही गाडी.
सर, ह्याला अंधार करावं लागेल, ते खिडकी लावावं लागेल.
खिडकी लावावं लागेल का?
हां.
शूटिंगच नाही झालं. थांब बघा, या ठिकाणी कार चालू केलेली आहे. रात्रीच्या वेळी बरेच ॲक्सिडेंट होतात. समोरून जर अचानक एखादी गाडी आली तर ही गाडी ऑटोमॅटिकली जागेवरती थांबते आणि ही गाडी बाजूला काढली गेली पुन्हा ती गाडी चालू. बघा बघा, रात्रीच्या वेळी जर ड्रायव्हरला झोप वगैरे लागली आणि झोप लागल्यानंतर गाडी चालूच असते आणि समोरून जर अचानक दुसरी गाडी आली तर ही गाडी जागेवरती थांबते. नाईट सेफ्टी ॲक्सिडेंट कार असं या प्रोजेक्टचं नाव आहे. खूप छान उपक्रम आहे आणि याच्यामधून कंपन्या वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या वगैरे तयार करू शकतात आणि खूप मोठ्या प्रमाणावरती ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण आहे, हे अपघाताचं प्रमाण याच्यामुळे वाचू शकतं, असा हा प्रोजेक्ट आहे. एकदा रस्त्यावर मांडभर बघा, त्याने रस्त्याचं प्लॅटफॉर्म तयार केलेलं आहे. उपयोगी अशा प्रकारचा हा प्रोजेक्ट आहे. ह्याच्यामध्ये काय काय वापरले?
ह्याच्यासाठी मी ultra infrared sensor, one relay, दोन गिअर मोटर, फोर व्हील्स आणि वायरिंग ही केली कनेक्शन केली.
हां, आणि ही संकल्पना तुझ्या मनामध्ये कसं काय आली?
जे आपल्या रोडवर जे ॲक्सिडेंट होतात ते दूर करण्यासाठी मी ही बनवली आहे.
नाही नाही, पण त्याच्यामध्ये लागणारे जे पार्ट आहेत
ते मी ChatGPT आणि यूट्यूबवरून शोधून काढले.
त्याच्यामध्ये शोधून काढलं. बघा, मोबाईल मुलांना वापरू नका असं म्हणतात, पण मोबाईलचा जर चांगला वापर केला तर तो निश्चित मुलांसाठी फायदेशीर आहे. ChatGPT आणि यूट्यूबवरती त्याने हे पाहून अशा प्रकारचा सुंदर प्रोजेक्ट तयार केलेला आहे, जेणेकरून भविष्यामध्ये रात्रीच्या वेळी जे अपघात होतात या अपघातापासून आपण वाचू शकतो. अशा प्रकारचा हा खूप छान उपक्रम आहे. हे साहित्य कुठून आणलं सगळं लागणार?
मी साहित्य आपल्या ज्या ऑफलाईनला ते काय मिळत नव्हतं म्हणून मी ऑनलाईन ऑर्डर केलं होतं साहित्य.
ऑनलाईन ऑर्डर केलं.
हां.
आणि या प्रकल्पासाठी किती खर्च आला?
मला ह्या प्रकल्पासाठी सर 850 ते 900 रुपयाचा खर्च आला.
800-850 रुपये, 900 रुपये खर्च केला.
हां, सेन्सर ऑनलाईन मागवलेला.
इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यानं अगदी 1000 रुपयाच्या आतमध्येच हा खर्च तयार करून सुंदर असा प्रोजेक्ट या ठिकाणी तयार केलेला आहे.
ह्या सेन्सरचं बटन आहे. सेन्सर चालू केला तर ह्या अशी चालते आणि ज्यावेळेस गाडी ऑटोमॅटिक ब्रेक लागते.
म्हणजे राईट इन फ्रंट पाहिजे.
हां, इन्फ्रारेड
हा हा त्या समोर आल्यावर, समोर आल्यावर, समोर आल्यावर
कारण कारण आता साईड होती ना, आता समोर.
समोर आलं आणि ज्यावेळेस ही काढली ही
आणि काढले, बाजूला काढली, परत
हां.
चालू होते आणि ज्यावेळेस ह्याच्या
चालू.
बर
रेंजमध्ये येते ही ऑटोमॅटिक ब्रेक लावते.
बर बर बर.
<laughs>
हो. बरं, गाडी दुसरं काय समजा आलं ऑब्जेक्ट तर, फॉर
जागेवर थांबत. काही बी ऑप्शन,
हां, काही
एक्झाम्पल ते ही घ्या बरं,
गाडी कशी काय थांबते?
हात लावला तरी बंद होते ना?
वही घ्या किंवा ही घ्या.
हात लावली तरी थांबते.
हो का?
हा आहे, मग काय नाही विषय.
माणूस जरी आला तरी थांबतो.
हा, रात्रीच्या वेळी
आणि ज्यावेळेस ह्याच्या खाली
समजा ओव्हर स्पीड असेल तर
थांबा.
हा थांबणार ती.
काय किती स्पीड असतो
हो, किती
किती स्पीड असू दे गाडी थांबून.
रात्रीच्या वेळी? काय पुढं सांगायला लागला काय?
हां हां हां.
म्हणजे आता हे दिवसा असेल ना, ज्यावेळेस सूर्याचा प्रकाश ह्याच्यावर पडेल तेव्हा हे चालणार नाही.
सेन्सर रात्रीच्या वेळी फक्त.
हां.
आणि त्याला झाकण ठेवलं त्याच्यावर.
नाईट करावी.
हा, नाईट आहे, नाईट.
हां, नाही, इथं बाहेर नेली ना ती चालणार नाही ज्यावेळेस.
Night accident safety car.
पण त्याला रात्री बी लाईटच राहते ना पुढच्या.
नाही नाही नाही,
नाही, म्हणजे नाही, इथं मग चालते ना मग अशी, पण ज्यावेळेस लाईट नाही, हा सेन्सर आहे.
त्याला लाईट आहे का वाटतं? पुढून येणाऱ्या गाडीला लाईट राहणार की.
सेन्सर आहे तो.
हां.
सेन्सरमुळे काम करते.
होय, पुढून येणाऱ्या गाडीला लाईट राहणार.
पण अंधार जास्त राहणार ना.
हम्म.
आता ही तर खिडक्या जरी उघडल्या
एवढ्या तेवढ्या हां.
हम्म.
तरी थोडं परत हे होतं आहे त्याला,
हां.
होय का?
थोडं बंद केलं की लगेच चालू होतं ते सेन्सरमुळं.
हां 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 हां. निवड.